राज्याच्या राजकारणाचा गाडा ज्या विधिमंडळातून हाकला जातो तिथेच जनतेचं प्रतिनिधित्व करणारे सत्ताधारी पक्षाचे आमदार एकमेकांना भिडतात. त्यांच्यातही बाचाबाची होते आणि दोघांमधला वाद वाढत जातो. अखेर दुसरे दोन सत्ताधारी आमदार मध्यस्थी करतात आणि त्या दोन वाद घालणाऱ्या आमदारांना विधिमंडळाच्या आत घेऊन जातात. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये सत्ताधारी आमदार भिडल्यानं आता राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न विचारला जातोय. हा वाद झालेला शिवसेनेतील दादा भुसे आणि आमदार थोरवे यांच्यात. महायुती सरकारमध्ये तीन पक्ष एकत्र पुढे जात आहेत, त्यामुळे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणं किंवा धुसफूस दोन पक्षातल्या आमदारांमध्ये होणं आजवर आपण पाहिलंय. पण एकाच पक्षातले आमदार आणि त्यातही मंत्री सुद्धा या वादामध्ये सहभागी होतात. ही घटना अत्यंत गंभीर मानली जाते. नेमकं काय घडलं होतं? तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले, त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातले आमदार त्यांच्यासोबत होते. त्यानंतर मुख्यमंत्री सभागृहामध्ये गेले, पण त्यांच्या मागे चालणाऱ्या कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यामध्ये वादावादी सुरू झाली. विधिमंडळ लॉबीमध्येच दोन सत्ताधारी नेते आमने सामने आले. महेंद्र थोरवे यांनी दादा भुसे यांच्याकडे काम सांगितलं होतं, ते काम दादा भुसे यांच्याकडून झालं नाही, म्हणून या संदर्भात महेंद्र थोरवे यांनी दादा भुसे यांच्याकडे विचारणा केली. आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघातील काम पूर्ण करून द्या अशी मागणी आमदार थोरवे यांनी दादा भुसे यांच्याकडे केली होती. पण महेंद्र थोरवे यांनी विचारलेला प्रश्न राग आणणारा आहे असे दादा भुसे यांना वाटलं. त्यामुळे दादा भुसे यांना राग आला, त्यांचा राग अनावर झाला. दोघांमध्ये पहिल्यांदा बाचाबाची झाली, त्याचं रूपांतर धक्काबुक्कीमध्ये झालं. त्यामुळे एकच गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. या दोघांमधील वाद एवढा वाढला की त्या दोघांना थांबवण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना धावत जाऊन मध्यस्थी करावी लागली. पण दादा भुसे आणि महेंद्र थोरवे दोघेही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. शेवटी शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांनी त्या वाद घालणाऱ्या दोघांना घेऊन कार्यालयाच्या आत गेले. पण आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं हे खरं तर महायुती सरकारमधील अशी एक पहिलीच आणि एक मोठी घटना आहे. दरम्यान वाद झाल्याचे कानावर आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व प्रकरण समजून घेत दोघांची समजूत काढल्याचं समोर आलं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील माध्यमांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. नियोजित कार्यक्रम असल्यानं मुख्यमंत्री काहीही न बोलता निघून गेले, पण यावेळी त्यांची चिडचिड झाल्याचं दिसून आलं.
अरे काय तर काय विचारताय, अधिवेशनातील कामाचं विचारा, अशी प्रतिक्रिया देत वादावर भाष्य करण्याचं टाळलं. दुसरीकडे शिंदे गटाच्या आमदारांनी विधिमंडळ लॉबीचाच आखाडा केल्याने विरोधी पक्षातील नेत्यांनी सडकून टीका केली आहे. हा वाद झाल्यानंतर शिंदे गटातील आमदार आणि मंत्र्यांकडून वाद झालाच नाही असा दावा करण्यात आला. वाद झालेल्या दोघा नेत्यांमध्ये मध्यस्थी करणारे शंभूराज देसाई यांनी माध्यमांना स्पष्टीकरण देताना म्हटलं आहे की कोणताही राडा झालेला नाही. एक मंत्री आणि आमदार चर्चा करत होते. चर्चा करताना फक्त आवाज वाढला. योगायोगाने मी तिथे होतो. मला ते जेव्हा समजलं उंच आवाजामध्ये सुरू आहे म्हणून दोघांनाही आत घेऊन गेलो. लॉबीमध्ये गेल्यानंतर आमदार महोदय आणि त्यांचा विषय मला सांगितला आणि आमदार साहेबांचं काम कसे मार्गी लावता येईल हे पाहिलं. एकमेकांच्या अंगावर जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही. वाद झाला नाही, कुणी भिडले नाही. बोलता बोलता मोठ्या आवाजात बोलले म्हणजे वाद झाला का? लॉबीमध्ये माध्यमांचा कुठला कॅमेरा नाही तरी तुम्ही कसे चालवता? हा वाद झाल्याचा पुरावा काय, असा सवाल शंभूराज देसाई यांनीच विचारला. यावेळी दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केल्याचे फोटो अथवा व्हिडिओ समोर आले नाही. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन्ही आमदारांमध्ये मध्यस्थी करत असतानाचे व्हिडिओ समोर आले आहेत. सत्ताधारी नेत्यांकडून या वादावर पडदा टाकण्याचे प्रयत्न केले जात असले तरी महेंद्र थोरवे यांनी घडल्या प्रकाराबाबत सगळंच सांगून टाकलंय. ते म्हणतात की मंत्री असणारे दादा भुसे यांना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कॉल करून सांगितलेलं होतं, काम करून घ्या, परंतु दादा भुसेंना सांगून सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक केलं नाहीये. आज मी त्यांना विचारायला गेलो तर ते माझ्यावरती थोडेसे चिडून बोलले. आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर प्रामाणिक आहोत, तुमच्यावर मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी दिली, त्यांनी आमदारांची कामे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केली पाहिजेत. अशा पद्धतीने ॲरोगंटपणे आम्हाला उत्तर देऊन आम्ही आमचा स्वाभिमान विकणार नाही आहोत. तुम्ही मी सांगितलेलं काम जे आहे ते जनतेचं काम. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या घरचं खात नाहीये, मला त्या ठिकाणी काम झालं पाहिजे, माझ्या मतदारसंघातलं काम आहे आणि ते काम तुम्ही त्या ठिकाणी करायलाच पाहिजे, असंही थोरवे यांनी म्हटलं आहे. थोरवे जे काही बोलले त्यावरून पक्षांतर्गत कलह आहेत, आमदारांमध्ये समन्वय नाहीये हे दिसून येते. मागच्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीनं वेगवेगळे वाद या सर्व आमदारांमध्ये होताना पाहायला मिळत आहेत. विधिमंडळाच्या लॉबीतच हा वाद झाल्यानं साहजिकच सेनेचे आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे टीकेचे धनी होत आहेत. विधानसभेच्या नावलौकिकाला काळीमा फासल्याची टीका विरोधी नेत्यांकडून होते. तसेच झालेल्या वादाची चौकशी करण्याची मागणी देखील केली जात आहे. या घटनेच्या अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. झालेल्या घटनेवर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.